नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. तर आजच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपली मुलं जर आपल्याला वारंवार म्हणजे त्रास देत असतील, चिडचिड करत असतील तर मुलांची चिडचिड झाली तर पालकांची आपसुकच ही चिडचिड होत असते. त्याच्यामुळं पूर्ण घराचं जे स्वास्थ्य आहे ते बिघडून गेलेलं असतं. तरी आजच्या दिवशी तुम्ही जर उपाय केले तर नक्कीच तुम्हाला या उपायामुळे खूप सारा फरक झालेला जाणवणार आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आता मला व्हिडिओ टाकण्यास थोडासा उशीर झालेला आहे, परंतु आपण गणपती बाप्पांची पूजा अर्चा सकाळीच देवघरामध्ये केलेली असेल. जर तुमच्या घराच्या जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देखील अभिषेक वगैरे करू शकतात. शक्य नसेल बाहेर जाणं तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जी मूर्ती असते त्या मूर्तीचा देखील अभिषेक वगैरे करून पूजा अर्चा करायची आहे. आणि जे गणपती बाप्पांना प्रिय वस्तू आहेत जसे की पदार्थ आणि मेन म्हणजे दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे अर्पण करून लाडू, पेढे, मोदक प्रसाद अर्पण करायचा आहे. आणि एक उपाय तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. जर वारंवार घरामध्ये पैशाची चणचण असेल, दारिद्र्य असेल, वादविवाद असतील तर अशा वेळेस काय करायचं, तर हिरवे मूग जे असतात ते तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दान करायचे आहेत आजच्या दिवशी. आणि जर तुमची लहान मुलं त्रास देत असतील तर अशा मुलांसाठी आपण एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपण जो हातात काळा धागा बांधतो तो काळा धागा आपण मुलांच्या हाताला बांधण्यापुरता घ्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांचा मंत्र जो आहे ओम गम गणपतये नमः हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात 108 वेळेस म्हणायचा आहे. तो धागा आपण उजव्या हातामध्ये ठेवून हा मंत्र पूर्णपणे म्हणून घ्यायचा आहे पूजा अर्चा झाल्यानंतर. आणि त्या धाग्याला पुन्हा 7 गाठी बांधून घ्यायच्या आहेत एकाड एक, म्हणजे एक झाल्यानंतर दुसरी असं. तर ह्या 7 गाठी बांधून झाल्यानंतर तो जो धागा आहे तो आपण देवाच्या समोर ठेवायचा आहे आजची रात्र पूर्ण. आणि उद्याच्या दिवशी आपण तो धागा आपल्या लहान मुलाच्या किंवा जे तुमची मुलं मोठे असतील तर त्यांच्या हातामध्ये तो बांधायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला खूप सारा फरक जाणवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.